जे लोक तुम्हाला भाव देत नाहीत तेच लोक आता तुमचे तळवे चाटू लागतील. फक्त तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये काय काय सांगितलेले ते शेवटपर्यंत ऐका. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुम्हाला भाव देत नाहीत, तुम्हाला ते नेहमी नजरअंदाज करतात. कारण काही असू द्या, जे लोक तुम्हाला भाव देत नाहीत किंवा तुम्हाला त्यांच्यापेक्षा खूप कमी खालच्या पातळीचे समजतात, थोडक्यात तुमचा अपमान करायला देखील ते काहीच मागे पुढे पाहत नाहीत. अशा लोकांना धडा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे. तर त्यासाठी आपण कस त्यांच्यासोबत कसे वागायचे, तर तुम्ही जशास तसे वागायला शिका. समोरचा तुमच्याशी जसं जसा वागतो अगदी तसाच तुम्ही त्याच्याशी वागायला पाहिजे. आपल्याला नाव ठेवणाऱ्या व्यक्तीला, आपला अपमान करणाऱ्या व्यक्तीसमोर चालताना नेहमी सरळ आणि खांदे उंच करून चालायला पाहिजे. बोलताना त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलायला पाहिजे. आपल्या भावना त्यांच्या समोर कंट्रोलमध्ये ठेवा, जेणेकरून लोकांच्या हसण्याला कारणीभूत आपण होऊ शकणार नाही. स्वतःला हमेशा चांगल्या कार्यात मग्न करून घ्या. काम न करणाऱ्या व्यक्तींना हमेशा समाजाकडून नाकारले जाते. प्रत्येक दिवशी असे काम करण्यास घ्या जे काम करण्यासाठी तुम्ही घाबरता. प्रत्येक वेळी असे काम करा जी इतर लोक करू शकत नाही ते तुम्ही करून दाखवा. असे तुम्हाला नाव ठेवणाऱ्या लोकांची तोंडे नक्कीच आपल्याला बंद करता येईल. एखादी गोष्ट आपल्याला समजत नसेल तर लाज सोडून पुन्हा समजून घ्या. जर तुम्हाला विश्वास असेल की तुम्ही हे काम करू शकता तर ते जरूर पूर्ण करा, कारण ज्या गोष्टी तुम्हाला सहजपणे मिळतात त्याची किंमत केली जात नाही. आपल्या चेहऱ्यावरील हसू कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे सोडून देतील आणि तुम्हाला तुमच्या दुःखाला ते कुरवाळत बसतील. कारण की जखमेवरती मलम खूप कमी लोकांकडे असते, पण मीठ प्रत्येकाकडे असते. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप देखील करा. आपल्या आवाजात थोडा गोडवा आणि विनाकारण बोलू नका, कारण असेल तरच बोला. असे केल्याने लोक आपली इज्जत करेल. स्वतःला एकमेव समजा. लोक तर देवामध्ये पण दोष काढतात, आपण तर माणूस म्हणून जन्माला आलेलो आहोत. प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, नाहीतर लोक तुम्हाला चुकीचे समजतील आणि तुमच्याकडे लक्ष देणे बंद करतील. फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवू नका, नाहीतर तुमची किंमत कमी होईल. प्रत्येकाच्या प्रत्येक वेळी हजर तुम्ही राहू नका. जे तुम्हाला वेळ देतात त्यांनाच तुम्ही वेळ द्या. वाईट लोक हे नेहमी आपल्यातील वाईट वाईट गुण शोधण्याच्या प्रयत्नात असतात. त्यांच्याबरोबर तुम्ही कितीही चांगले वागा, पण कुत्र्याचे शेपूट नेहमी वाकडं ते वाकडंच राहते. म्हणून यांच्याकडे तुम्ही कधीही लक्ष न दिलेलंच बरं असतं. त्यांना दुर्लक्षित केलेलं कधीही चांगलं. नेहमी तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की जेवढं तुम्ही या लोकांना कमी भाव द्याल किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष कराल तेवढा त्यांचा माज तिथल्या तिथे उतरत असतो. त्यामुळे अशा लोकांना फक्त तुम्ही दुर्लक्ष करायला शिका. खूप काही अशी लोक असतात ज्यांना आपलं फक्त वाईट झालेलंच आवडत असतं. मग अशी लोक आपल्या आयुष्यात नसलेलीच बरी. या लोकांना तुमच्यातलं चांगलं सहन झालं नाही की ते इतर लोकांना तुमच्याबद्दल वाईट सांगायला सुरुवात करतात. पण यावर तुमची कोणतीही प्रतिक्रिया नसणं हे त्या लोकांसाठी त्यांची लायकी दाखवून दिल्यासारखं होतं. त्यामुळे तुम्ही लगेच रिॲक्ट करू नका त्या गोष्टींवरती. तुमच्याबरोबर कधी भांडण करता येईल हेच या लोकांचं टार्गेट असतं.
त्यामुळे तुमचा अपमान करणाऱ्याला तुम्ही दुर्लक्षित करा. त्यांच्याशी वाद करून त्यांना महत्त्व देण्यापेक्षा आपण आपला मार्ग बदललेलेच उत्तम. अशा लोकांना त्यांच्या इज्जतीची किंवा त्यांच्या ह्या समाजात काय महत्त्व आहे किंवा नाही याचा जराही विचार नसतो. म्हणून आपण फक्त शांत राहायचं. हे लोक स्वतः स्वतःची लायकी पूर्ण जगाला दाखवत फिरत असतात. तुम्ही कोणताही चांगलं काम करत असताना वाईट लोक तुम्हाला प्रोत्साहन देण्याऐवजी त्या कामात काहीतरी खुसपट काढतील. अशा लोकांकडे पूर्ण दुर्लक्ष करून आपलं काम चालू ठेवायचं. कामाचे परिणाम त्यांना काही कालावधीतच, काही वेळेतच दिसेल. काही लोकच असतात खेकड्यासारखे, ते वरती जाणाऱ्यालाही जाऊ देत नाही, ते वापस त्याचे पाय ओढत असतात. हे लोक आपल्या सुखामुळे कमी परंतु आपल्या दुःखामुळे जास्त आनंदी होतात. म्हणून यांना आपले दुःख तुम्ही कधीच कळू देऊ नका. यांच्या समोर नेहमी हसत मुखाने जायचं की ह्यांना प्रश्न पडायला पाहिजे की अरे हा प्रत्येक वेळेस एवढा आनंदी कसा काय राहू शकतो, हा प्रश्न त्यांना पडायला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही शांत राहणं हेच खूप महत्त्वाचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्यामुळे आपली मनस्थिती खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला घ्यावेच लागतात. अशा वेळी मनाची अवस्था खूपच बिकट होते, मन अस्वस्थ होते. अशा अस्वस्थ मनाला आपण जागेवरती आणण्यासाठी, मनाला शांत ठेवण्यासाठी काय केले पाहिजे? तर सर्वप्रथम आपण स्वामी महाराजांची भक्ती केली पाहिजे, नामस्मरण केले पाहिजे. कारण जर का तुम्ही मनापासून स्वामी महाराजांना आर्त हाक दिली तर कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला त्यांची साथ नक्कीच मिळणार. कारण स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्तांची साथ कधीच सोडत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून मी स्वामी आईंचा लाडका भक्त आहे, मी त्यांचा बाळ आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरी आरडाओरडा गोंधळ न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची सवय आपण लावायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असेलच असं नाही. आपल्या आयुष्यातील नात्यांचेही काहीसे तसेच आहे. जर आपण त्यांना वेळ नाही दिला तर समजून नाही घेतले, कितीही काहीही केले तरी हळूहळू आपले नाते ते संपत जाते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्टी आपल्याच मनासारख्या घडाव्यात असं नाही, ते शक्य नाही. कारण आपण एकटे राहायला शिकलं पाहिजे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक आलेली व्यक्ती ही आपल्यासाठी शुभचिंतकच असेल असे नाही. दुःख दाखवल्याने तुमचं मन जरूर मोकळं होत असेल, परंतु ते दुःख आपण कोणाकडे सांगत आहो, कोणाला सांगत आहो ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आजकाल लोक खऱ्या व्यक्तीची कमी आणि खोट्या व्यक्तीची जास्त किंमत करतात. त्यामुळे लाखो समस्या असल्या तरी आपण त्या सहन करायच्या, कोणालाही सांगायचं नाही. जर सांगायचंच असेल तर ते फक्त आणि फक्त स्वामी माऊलीला. जर तुम्ही स्वामी माऊलींवरती जर विश्वास ठेवत असाल तर स्वामी माऊली तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही, कारण ते आपल्या प्रिय भक्तांच्या कायम मागे पुढे असतात. दुसऱ्या एखाद्याचा असा खोटारडा खांदा घेण्यापेक्षा तुम्ही स्वामी आईच्या चरणावरती आपले आपले सगळे निशंक सगळे दुःख आपण त्यांना सांगू शकता, आपली व्यथा मांडू शकता. जिथे स्वामी चरण तिथे नेऊन काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी ही माय. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लव्ह you God असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून दोन दिवस तुम्ही दूर राहून पहा. बोलणं तर सोडाच, ते तुमची आठवण सुद्धा काढणार नाहीत, कारण तुमची गरज आता त्यांच्या आयुष्यातली संपलेली आहे. आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त खुश तेच लोक असतात ज्यांनी एकटं राहण्याची कला शिकली आहे आणि सवय लावून घेतलेली आहे. ज्या नात्यांमध्ये एक दुसऱ्याच्या भावनांचा आदरच केला जात नाही अशा नात्यांना जबरदस्तीने ओढत नेण्याची काहीच गरज नाही. तिथेच त्या नात्याला फुल स्टॉप, पूर्णविराम देणेच उत्तम असते. काही लोक तुमच्या बरोबर असताना तुमचेच असल्यासारखे दाखवतात आणि आतून मात्र ते तुमच्या विरुद्ध असतात. मग अशी लोक आपल्या आयुष्यात काय उपयोगाची? प्रत्येक वेळी अश्रू डोळ्यांमध्ये आणू नका आणि मनातील गोष्ट तुम्ही प्रत्येक लोकांना सांगत बसू नका, कारण लोक हातामध्ये मलम नाही तर मीठ घेऊन फिरत असतात. त्यामुळे अशा लोकांना जखम दाखवण्यात काहीच अर्थ नाही, मजा नाही. आयुष्याबद्दल तक्रारी तर खूप आहेत, पण गप्प यासाठी असायला पाहिजे की आयुष्याने जे आपल्याला दिलेलं आहे ते बऱ्याच जणांच्या नशिबात सुद्धा नसतं. मग का बरं रडत बसायचं, का बरं देवाला दोष देत बसायचं? प्रत्येक वेळेस देवाचे आभार मानायला तुम्ही शिकायला पाहिजे, कारण जे आपल्याला भेटलेलं आहे ते कोणाचं तरी स्वप्न आहे. जो माणूस रडता रडता रागामध्ये सगळं बोलून टाकतो तो खरा असतो, कारण राग आणि रडणं माणसाला खरं बोल बोलायला भाग पाडत असतं. इतके समजदार तुम्ही बना की कोणाच्याही चुकीला लगेच माफ करा, पण इतके मूर्ख तुम्ही बनू नका की एखाद्या धोका देणाऱ्यावर तुम्ही परत विश्वास ठेवाल. नात्यांचा चुकीचा वापर तुम्ही कधीही करू नका, कारण नाती तर खूप मिळतील पण चांगले लोक आयुष्यात परत कधीही येत नाही. जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीला आयुष्यामध्ये आपल्या जागी दुसरे कोणीतरी आला असेल तर तुम्ही दोन पावलं मागे सरकणं कधीही चांगलं असतं. ज्या माणसावर आपण सर्वात जास्त प्रेम करतो तोच माणूस आपल्याला धोका देतो, कारण त्याला माहीत असते आपली कमजोरी काय आहे ते. लोक त्यांच्या जागी बरोबर असतात, फक्त आपणच त्यांना खूप जास्त चांगलं आणि आपलं मानत असतो, म्हणूनच आपल्याला तिथे त्रास होत असतो. तुम्ही ज्या व्यक्तीची खूप जास्त कदर कराल तो माणूस तुम्हाला सगळ्यात जास्त रडवत असेल. तर असे नाते काय कामाचे? अपमानाचे उत्तर एवढ्या नम्रपणे द्या की अपमान करणाऱ्याला स्वतःची लाज वाटली पाहिजे. परक्यांनी दिलेला मान आणि आपल्या लोकांनी केलेला अपमान माणूस कधीच विसरत नाही. अपमान हे असं कर्ज आहे जो प्रत्येक जण फेडण्याच्या तयारीतच असतो. त्यामुळे कोणाचाही अपमान करता वे करता वेळी तुम्ही दहा दहा विचार करा, कारण अपमान हे असं कर्ज आहे तो व्याजासकट परत येत असतो. गरजेपेक्षा जास्त चांगले वागाल तर लोक अपमान करायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपलं सामर्थ्य वाढतं. कुणाचाही अपमान करण्या अगोदर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्याचा अपमान होणार आहे त्याला ते आयुष्यभर लक्षात राहणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अपमान, अपयश आणि पराभव हे येणं गरजेचं असतं, कारण याच्यामुळेच आपला स्वभाव पेटून उठतो आणि त्यातूनच जागी होते आपली जिद्द आणि मग आपण उभा राहतो, आपल्यातला खंबीर आणि अभेद्य असा एक माणूस. त्यामुळे तुम्ही अपमानांना घाबरू नका, मनाला त्रास करून घेऊ नका. जीवनात येणारी प्रत्येक वादळे ही आपल्याला उद्ध्वस्त करण्यासाठी येत नसतात, तर आपण काय आहोत हे आपल्याला याची जाणीव करून ते देण्यासाठी येत असतात. ज्याला अपमान सहन होत नाही त्याने दुसऱ्याचा मान राखायला शिकलं पाहिजे. मोठा आणि यशस्वी व्हायचं असेल आपल्या जीवनात तर अपम अपमान हा सहन करायला गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी माणसं स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख नक्कीच सांगणार. यामुळे अशा फालतू लोकांकडे लक्ष देत बसू नका. आपल्या प्रगतीवर कॉन्सन्ट्रेट करा, आपल्या प्रगतीकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा. अपमानाच्या पायऱ्यांवरूनच यशाचा डोंगर हा चढायचा असतो हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. खोटं बोलणाऱ्या, फसवणाऱ्या व अपमान करणाऱ्या लोकांमध्ये राहण्यापेक्षा एकटं राहिलेलं कितीही बरं आणि चांगलं. प्रेमाने बोललेल्या हजार शब्दांपेक्षा रागाने बोलला गेलेला एकच शब्द जिव्हारी लागतो. त्यामुळे बोलताना तुम्ही नेहमी विचार करूनच बोला. त्या व्यक्तीचा अपमान कधीच करू नका ज्यांनी दिवस रात्र कष्ट करून तुम्हाला मोठं केलेलं आहे, तुमच्या प्रत्येक दुःखात तुमची चांगली वेळ आणून दिलेली आहे. स्वतःची तुलना इतरांबरोबर कधीही करू नका. तसं केल्याने तुम्हीच तुमचा स्वतःचा अपमान करून घेत असा असता. लोक नाव ठेवतच राहणार, पण स्वतःच्या ठेवलेल्या नावाचा ब्रँड बनवता आला पाहिजे. तुमच्या आयुष्यात कोणी टिकून राहावं यासाठी कधीही हात पसरू नका. तुम्ही जसे आहात तुम्ही तसेच चांगले आहात. लोकांसाठी तुम्ही बदलू नका, लोकांच्या गरजेनुसार तुम्ही राहू नका. तुम्ही स्वतःसाठी जगा आणि स्वतः स्वतःच्या आयुष्यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न करा. तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असेल तर स्वामी आई तुमची साथ कधीच सोडणार नाही. फक्त तुम्ही स्वामी महाराजांचे नामस्मरण करा, मनापासून त्यांची भक्ती करा, पूजा अर्चना करा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबून स्वामी सेवा आणि मी, मी स्वामी, स्वामी माझे, मी स्वामीचा असे टाईप करा. आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर करायला देखील विसरू नका. सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा, कारण महाराजांची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.